परिवर्तनाचा तो महामेरू.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार कृती समितीच्या वतीने अभिवादन कार्यक्रम. जनतेच्या मनात जागृतीचा उजेड पसरवणारे, शोषित, वंचित आणि कष्टकरी वर्गासाठी लेखणीच्या माध्यमातून आवाज उठवणारे थोर समाजसुधारक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना अध्यक्ष पठाण यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या संघर्षमय जीवनाची आणि त्यांच्या साहित्यिक योगदानाची आठवण करून दिली. साहित्य हे समाज परिवर्तनाचे प्रभावी माध्यम आहे आणि अण्णाभाऊंच्या लेखणीने समाजातील अंधार दूर करण्याचे काम केले, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमात उपस्थितांनी अण्णाभाऊंच्या विचारांना अंगीकारण्याचा आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन सामाजिक कार्यात पुढे चालण्याचा संकल्प मनाशी बांधला. कार्यक्रमात प्रमुख उपस्थितीमध्ये सचिव शब्बीर मणियार, सहसचिव अकबर शेख आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी खजिनदार रजाक मुजावर, सहखजिनदार कलीम पटेल, क्रियाशील सदस्य इरफान मंगलगिरी, युवराज वाघमोडे यांचा समावेश होता. त्याचप्रमाणे लेबर न्यूजचे पत्रकार रफिक देगनाळकर, पत्रकार फारुख सय्यद, पत्रकार अशफाक शेख, ज्येष्ठ पत्रकार तोळनुरे काका यांच्यासह समितीचे इतर पदाधिकारी, सदस्य व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, जय भीम. आज साहित्यरत्न लोकशाही वीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीसाठी आम्ही आज त्यांच्या पुतळ्याला सगळ्यांनी कृती समितीकडून सगळ्यांनी एकत्र येऊन इथं अभिवादन करण्यासाठी आलो होतो. सर्व कृती समिती पदाधिकारी म्हणून अध्यक्ष देतो.
पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने साहित्यरत्न अण्णासाहेब साठे यांच्या जयंतीनिमित्त आज तमाम सोलापूरकरांना आमच्या कृती समितीकडून त्यांना मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी आम्हाला एवढंच सांगायचं आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे लोकशाहीर होते. त्यांच्या शायरीच्या माध्यमातून त्यांनी अनेक आंदोलने केली. ज्यावेळेस ब्रिटिश आपल्या देशावर राज्य करत होते, त्यावेळेस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जे शायरी होती, त्या शायरीच्या माध्यमातून त्यांनी जनक्रांती घडवून आणलेली होती. असे थोर आमचे साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांना मानाचा मुजरा आणि आज परत एकदा मी त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून त्यांना मी मानाचा मुजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अण्णाभाऊ साठे का जयंती मौके पर कृति समिति के तरफ से कृति समिति के तरफ से हम
जयंती
अभिवादन करतो.
अभिनंदन करने के लिए आए ले. हमारे अध्यक्ष मुन्ना भाई पठान, हमारे अकबर भाई, शब्बीर भाई, हमारे अशफाक भाई, कल्लूर काका और आप रफीक भाई, हमारे.
अशफाक तोळनुरे काका, रफीक भाई, कलीम.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र कृती समिती, पत्रकार कृती समितीच्या वतीने आज त्यांना जयंतीनिमित्त अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.